नमस्कार. प्रतापचं ते बोलणं ऐकून अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन जेवणाच्या ताटावरून उठून उभा राहतो आणि म्हणतो, डॅड, अहो काय बोलताय हे तुम्ही? माझं लग्न झालं आहे. मी या मुलीवर कधीच प्रेम करू शकत नाही. या मुलीबरोबर मी कधीच लग्न करू शकत नाही, कारण मी हिला आपल्या फॅमिलीमधली मानतच नाही. मला हिच्याबद्दल काहीच वाटत नाही. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन, आम्ही जे ठरवलं आहे ना ते योग्यच आहे. प्रत्येक आई वडील आपल्या मुलासाठी योग्यच निर्णय घेत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, पण तुमचा हा निर्णय मला मान्य नाही, कारण माझं सायलीवर प्रेम आहे. सायलीचं आणि माझं लग्न झालेलं आहे, त्यामुळे मी ह्या मुलीशी कधी लग्न करू शकत नाही. ते ऐकून प्रियाला राग येतो. प्रिया रागात पुढे येते आणि म्हणते, का अर्जुन, का करू शकत नाही? अरे त्या सायलीने तर आपल्या घरातल्या सगळ्यांना फसवलं आहे. खोटं बोलून या घरात 1.5 वर्ष राहिली. अजून काय तुला तिच्याबद्दल पुरावा हवाय? अरे ती एक नंबरची खोटारडी फसवी मुलगी आहे. आता मात्र अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अर्जुन प्रियावर हात उचलतो आणि जोरात ओरडतो, प्रिया, माझ्या बायकोबद्दल एकही शब्द जर बोललीस ना आता तर तुझं थोबाड फोडेन मी. तिच्याबद्दल एकही शब्द चुकीचा ऐकून घेणार नाही. माझ्या सायलीची सर तुला कधी येणारच नाही ग. उपराट्यासारखी येऊन आमच्या घरात राहिली आहेस, चल निघ इथून. आता मात्र अर्जुनचं ते बोलणं ऐकून कल्पना, प्रताप, पूर्णाजी हादरतात. प्रताप उठून उभा राहतो आणि म्हणतो, अर्जुन बास, बास झाला आता. अरे ती तन्वी बिचारी काही बोलत नाही, सगळं ऐकून घेते, म्हणून तू तिचा इतका अपमान करणार आहेस का? अरे हे आम्हाला मुळीच पटत नाही. अरे तिचं तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम आहे. लहानपणापासून ती तुझ्यावर प्रेम करते. आम्ही लहानपणीच पूर्णाजीने तुझं लग्न तिच्यासोबत ठरवलं होतं आणि आता आम्ही तेच करतोय. तेव्हा अर्जुन म्हणतो, वा डॅडा वा, हिने तुम्हाला तुमच्या बाजूने चांगलंच वळवून घेतलं आहे. चांगलेच हिने तुमचे कान भरलेले दिसतायत. हिचा तुम्हाला कधीपासून पुळका यायला लागला? बोला ना मॉम डॅड, बोला. पूर्णाजी म्हणते, अर्जुन आता तू खूप बोलतोयस. आम्ही जे सांगतोय ना ते मुकाट्याने कर. मुकाट्याने तन्वीशी लग्नाला उभा राहा. मी लहानपणीच तुम्ही दोघं लहान असताना प्रतिमाला वचन दिलं होतं. तेव्हा अर्जुन रागाने म्हणतो, पूर्णाजी, खड्ड्यात गेलं तुझं ते वचन. मी तुम्हाला सगळ्यांना लास्ट वॉर्निंग देतोय. मला या मुलीशी लग्न करायचं नाहीये आणि माझं दुसरं लग्न करण्याचा तुम्ही विचारसुद्धा करू नका. असं म्हणून अर्जुन काहीच न खाता रागाने त्याच्या रूममध्ये निघून जातो. रूममध्ये गेल्यावर तो म्हणतो, काय या घरच्यांच्या डोक्यामध्ये नवीन खूळ आलं आहे? नक्कीच या प्रियाचं काम असणार. तिनेच हे सगळं भरवलं असणार. मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर मी मिसेस सायलींना इथेच घेऊन येतो. त्यांना सांगतो तुम्ही इथेच राहा. त्यांना या घरात आणल्याशिवाय आता मला गत्यंतर नाही, नाहीतर ही लोकं मला बोल्यावर चढवल्याशिवाय राहणार नाही.
आता मी उद्या सायलीला या घरात घेऊन येणार म्हणजे येणार असं अर्जुन ठरवतो. तर इकडे प्रताप म्हणतो, कल्पना काय करायचं ग आता ह्या अर्जुनचं, तो तर लग्नाला तयार नाहीये. तेव्हा कल्पना म्हणते, नका काळजी करू, त्याच्या डोक्यातलं ते सायलीचं भूत उतरलं ना की आपण त्याला समजावू, तो बरोबर लग्नाला तयार होईल. आयुष्यभर काय असा एकटा राहणार आहे का तो? तेव्हा पूर्णाजी म्हणते, नाहीतर काय, कसं समजत नाही या अर्जुनला, बिचाऱ्या तन्वीचं किती प्रेम आहे त्याच्यावर. तन्वी लगेच नाटक करत रडायला लागते आणि म्हणते, बघितलं ना मामा मामी कसं मला अर्जुन बोलतो, खरंच मला वाईट वाटतं, पण काय करणार, माझं अर्जुनवर प्रेम आहे ना, त्यामुळे मी सगळं विसरून देते. नाटकी खोटारडी प्रिया डोळ्यात खोटे अश्रू आणून त्यांच्यासमोर ड्रामा करत असते, पण हे मूर्ख प्रताप, कल्पना आणि पूर्णाजीला समजतच नाही. ते तिच्याच जाळ्यात फसत चालले आहेत आणि बिचाऱ्या सायलीची कोणालाही आठवण येत नाही. बिचाऱ्या सायलीने यांच्यासाठी किती काही काही केलंय ते सुद्धा ते सगळे उपकार विसरले आणि सायलीला आता दोष देऊ लागले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.